जेजुरी मोरगाव रस्त्यावर स्विफ्ट कार व पिकअप टेम्पोचा भीषण अपघात. अपघातात एक महिलेसह आठ जणांचा जागीच मृत्यू तर दोन मुलांसह पाच जण जखमी. जेजुरी मोरगाव रस्त्यावर किर्लोस्कर कंपनी समोर रात्री सव्वा सात वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. किर्लोस्कर कंपनी समोरील श्रीराम हॉटेलमध्ये पिकअप टेम्पोमधील साहित्य उतरवण्याचे काम सुरू होते. यावेळी जेजुरीकडून इंदापूरकडे जाणाऱ्या कारने पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिली. या अपघातात टेम्पोतील साहित्य खाली उतरवणारे हॉटेलमधील मालक व कारमधील असे आठ जण जागीच ठार झाले आहेत, तर दोन मुले, एक महिला व दोन पुरुष गंभीर जखमी झाले आहेत. मृतांची नावे अद्याप कळली नाहीत.